नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपले गुढीपाडव्याचे स्पेशल असे व्हिडिओ सुरूच आहे. आजचाही व्हिडिओ तुम्हाला उपयोगात येईल. म्हणजे गुढीपाडव्यासाठी आपण जे पाट ठेवतो त्या पाटावरती आपण गुढी उभारतो आणि खाली त्या पाटावरती टाकण्यासाठी सुंदर असं पाटकवर आजच्या व्हिडिओतनं मी तुम्हाला घेऊन येते, म्हणजे कसं बनवलं ते सांगणार आहे. तर पहिले मी ते पाटकवर तुम्हाला दाखवते कसं बनवलं आहे ते. हे बघा, हे पाटकवर आहे. हे खणाच्या कपड्याचं बनवलेलं आहे. बॅक साईडला दाखवते. हे बघा, पूर्ण चेक्सची डिझाईन केलेली आहे. पूर्ण लॉक सिस्टीम केलेला आहे, कुठेही धागा दिसत नाही. प्रॉपर लॉक सिस्टीम आहे, कसंही वॉश केलं तरी कुठेही धागा निघणार नाही. आणि सुंदर अशी ही काठपदराची मी याला लेस लावून घेतली प्लेट्स डिझाईनमध्ये, बघू शकता. तर अशा प्रकारे हे पाटकवर मी बनवलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. माप, कटिंग, स्टिचिंग आणि लेस वगैरे कशी लावायची सगळं काही व्यवस्थित सांगितलेलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे पाटकवर बनतं. आता हे मी चौकोन आकारामध्ये बनवलं आहे, म्हणजे मला ही कस्टमरची ऑर्डर होती, त्यामुळं त्यांनी अठरा बाय अठराचं मला दिलं. तुम्हाला आय आयताकृती आकारामध्ये किंवा गोल आकारामध्ये पण हे बनवता येईल. याआधी पण मी पाटकवरचा एक व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो गोल राऊंडमध्ये केलेला आहे, तर तोही तुम्ही जाऊन बघू शकता जर तुम्हाला गोल आकारामध्ये पाटकवर बनवायची असेल तर. त्या पाटकवर जी गोल आकारामध्ये जी मी बनवली होती ती मी कॅनव्हासमध्ये बनवली होती आणि ही जी आहे ही फोम बेसमध्ये बनवली आहे. तर असे दोन वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मी तुम्हाला हे दाखवलं आहे, म्हणजे गोल आकार, चौकोन आकार, कॅनव्हासमध्ये कशी आणि फोममध्ये कशी. तर नक्की ती पण एक पाटकवर तुम्ही जाऊन बघा जर तुम्हाला तशी गोल आकारामध्ये बनवायची असेल तर. आणि आजची ही जी पाटकवर आहे ही माझी कस्टमरची ऑर्डर आहे, ही दुसरी ऑर्डर आहे. म्हणजे याच्या आधी पण त्यांनी एक ऑर्डर दिली होती, त्यांना ही जास्त आवडली, त्यांना अजून एक हवी होती म्हणून त्यांनी परत ही दुसरी एक ऑर्डर मला दिली आहे. तर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून भरपूर व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. सध्या माझ्या गुढीपाडव्याच्या भरपूर ऑर्डर सुरू आहेत. मी गुढीच्या साडी किंवा आंब्याचे डहाळे, पाटकवर बरंच काही मी आता व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर कोणाला ते हवे असतील, म्हणजे विकतही कोणाला गुढी पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओसाठी आणि साईडला जे बेल आयकॉन दिला आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ जे येतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटतील. आणि तुमचा जो प्रतिसाद मला भेटतो आहे की तुम्हाला माझ्या बनवलेल्या वस्तू फार आवडतात आहे, त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद म्हणते तुम्हाला. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तर चला बघूयात आपण आता हे पाटकवर कसं बनवलं ते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये जी पाटकवर मी तुम्हाला म्हणजे शिकवणार आहे त्याच्यासाठी हे बघा मी खणाचा कापड घेतलेला आहे हिरव्या कलरचा. ही माझी कस्टमरची ऑर्डर आहे, म्हणजे मी जिथे राहते ज्या सोसायटीमध्ये तिथल्याच माझ्या एका मैत्रिणीने मला ही ऑर्डर दिली. ही तिची दुसरी ऑर्डर आहे. पहिली ऑर्डर मी सेम अशीच पाटकवर तिला शिवून दिली होती, तर तिला आणखी एक हवी होती म्हणून ही तिची दुसरी ऑर्डर आहे. तर आता मी काय केलंय, खणाचं कापड घेतलंय. तर तिच्या चौरंगाचं जे आहे तिला चौरंगावर टाकायला म्हणून पाहिजे हा चौकोनमध्ये, तर पाटकवर सारखा पॅटर्न पाहिजे पण तिला. तर तिचं जे चौरंगाचं माप आहे पूर्ण चौकोन ते अठरा बाय अठराचं आहे. ठीक आहे, तर अठरा बाय अठराचं आता आपल्याला पाटकवर तयार करायचं आहे. तर अठरा बाय अठरामध्ये मी बघा अठरा प्लस दीड इंच घेतला आहे, म्हणजे हे जे आहे मी साडे एकोणीस बाय साडे एकोणीसचा हा घेतलाय चौकोन, साडे एकोणीस पूर्ण साडे एकोणीस बाय साडे एकोणीसचा हा चौकोन तयार केला आहे. म्हणजे अठरा इंचामध्ये मी दीड इंच मार्जिन वाढवली आहे. याच मापाचा सेम मी अस्तर कट करून घेतलेला आहे आणि हा मला फोममध्ये बनवायचा आहे, त्यामुळं सेम याच मापाचा मी हा फोम पण कट करून घेतलेला आहे. तर आता मी काय केलंय, हे जे फॅब्रिक आहे म्हणजे जो कापड मी घेतलाय तो सरळ असा ठेवलाय खाली, म्हणजे हा खालचा भाग हा उलटा भाग आहे, हा सरळ फॅब्रिक ठेवलाय, त्यावरती हे अस्तर ठेवलंय आणि त्यावरती हा फोम ठेवलाय आणि याला सगळ्या बाजूनी अशा पर्ल्स पिन लावून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी हे पर्ल्स पिन लावून सध्या तात्पुरतं जोडलंय. आता काय करायचंय, आता जो हा पोर्शन आहे पूर्ण ह्या तीन तीनही बाजू म्हणजे हे एक, ही दोन, नंतर ही तीन आणि ही जी चौथी बाजू आहे ही एवढी आपल्याला ओपन ठेवायची आहे. म्हणजे आता हे पूर्ण मी पाव ते अर्धा इंचावरती काठाने शिलाई करून घेणार आहे पूर्ण. फक्त हा जो पोर्शन आहे एवढा, हा एवढा मी ओपन ठेवणार आहे. हा कशासाठी, कारण आपल्याला हा पलटी करायचा आहे म्हणून. तर मी आता काय करते, पाव ते अर्धा इंचावरती हे पूर्ण चारही बाजूचं जे आहे ते इथपर्यंत शिवून घेते, एवढं ओपन ठेवते. तर बघा मी पूर्ण पाव पाव ते अर्धा इंचावरती अशी शिलाई करून घेतलेली आहे. ठीक आहे, बॅक साईडला दाखवते, पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे आणि एवढा पोर्शन जो ओपन ठेवायचा होता तो ओपन ठेवलेला आहे. ठीक आहे, आता याला नॉच देऊन मी पलटी करून घेते.
तर अशा प्रकारे मी हे पलटी करून दिला केला आहे, नॉच देऊन पलटी केला आहे. तर आता हा जो ओपन भाग आहे याला काय करायचंय, याला पण असं पॅक करून घ्यायचंय. असं पूर्ण हे दोन्ही कापड असे आत धरायचे, फोम आतच राहतो तो. असं करून याला हे शिलाई देऊन हे पूर्ण बंद करून घ्यायचंय. तर मी काय करते आता याला याला असं पूर्ण आतमध्ये घेऊन इथे दाबटीप म्हणजे अगदी काठाकाठाने याला दाबटीप देऊन पॅक करून घेते आणि ती दाबटीप पूर्ण चारही बाजूला मी आता देते, म्हणजे जेणेकरून काय होईल, याला दाबटीप दिल्यानंतर हा छान असा कापड चोपून बसेल. तर आता ह्याला पॅक करून मी दाबटीप देऊन घेते पूर्ण चारही बाजूला. तर हे बघा, एका बाजूचं मी असं पूर्ण पॅक करून घेतलं जे ओपन होतं ते, आणि पूर्ण दाबटीप दिली आहे कडेने. हे बघा, पूर्ण दाबटीप दिली आहे, त्यामुळे असं कापड छान असं चोपून बसतोय. आता काय करायचंय, आता याचं अस्तर असं ठेवायचं आहे. आणि आता हे जे आता आपलं याच्यामध्ये दीड इंच मार्जिन वाढवली होती, पण आता आपलं पलटी के म्हणजे हे सगळं अस्तर, फोम आणि फॅब्रिक आपण जे जोडलं, नंतर नॉच देऊन पलटी केलं, तर त्याच्यामध्ये आपलं दीड इंच हे मार्जिन पूर्ण कव्हर झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे दीड इंच मार्जिन याला प्रॉपर लागलेलं आहे आपलं. आता हे जे चौकोन आहे हा आपला पूर्ण रेडी होऊन अठरा बाय अठराचा तयार झालेला आहे. हे बघा, अठरा बाय अठराचा हा तयार झालेला आहे हा पूर्ण. ठीक आहे, आता अठरा बाय अठराचा तयार झाल्यानंतर आता याच्यावरती हा जो फोम आपण यामध्ये घातला आहे हा वॉश करताना कुठेतरी फाटायला नको किंवा व्यवस्थित राहण्यासाठी म्हणून याच्यामध्ये पण मी एक डिझाईन तयार करणार आहे. तर ती डिझाईन म्हणजे कशी करायची, आता आपला हा पूर्ण अठरा इंचाचा आलेला आहे, तर आपण काय करायचं, अठरा म्हणजे तीन तीन, तीन सक अठरा असं होतात, तर तीन तीनचे आपण हे इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मी हे केलेलं आहे बघा, इथे तीन, परत इथून तीन इंच म्हणजे इथून तीन घेतले, इथून असे तीन घेतले, परत याच्यापासून इथून असे तीन घेतले पुढं, असं तीन तीन इंचावरती हे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हे मी डिझाईन तयार करण्यासाठी, जेणेकरून आपला फोम या याच्यामध्ये आपण जी डिझाईन तयार करू त्यांनी आपला जास्त दिवस टिकेल आणि चांगला राहील, म्हणजे मध्ये तो कुठेतरी फाटणार नाही. त्यासाठी मी हे सगळ्या बाजूने तीन तीन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हा अठरा इंचाचा आहे म्हणून मी तीन तीन याच्यावरती केलं. जर तुम्ही सोळा इंचाचा शिवत असणार तर तुम्ही चार चार याच्यावरती करा, म्हणजे जसं जसं जेवढं माप असतं त्याच्याबरोबर तुम्ही पोर्शन्स काढायचे. आता अठराचा आहे म्हणून मी तीन सक अठरा असं काढलंय. जर हा सोळाचा असता तर मग मी चार चौक सोळा म्हणजे चार चारचं पोर्शन घेतलं असतं. तर तुम्ही जेवढ्या इंचाचा बनवणार असणार त्यानुसार तुम्ही हे मार्किंग करा. ठीक आहे, तर आता काय करायचं, आता ही जी मार्किंग मी केलेली आहेत याला पूर्ण असं पट्टीने मी आता डिझाईन तयार करणार. तर मी असे सरळ असे चौकोन चौकोनची डिझाईन मी यावरती तयार करणार आहे.
आता ही जी पुढची आपली मार्किंग आहे ही या मार्किंगला जोडायची आहे, बरोबर. अशा पूर्ण मार्किंग एकमेकांना जोडत आणायच्या आहे आणि चौकोन डिझाईन तयार करायची आहे. ठीक आहे, हे आम्ही मार्किंग जोडून घेतलेले आहे. परत इकडच्या पण तशाच जोडायच्या आहेत या मार्किंगला समोरासमोर असं पूर्ण. माझा हा चॉक जो आहे खडू हा जास्त डार्क कलरचा नाहीये, त्यामुळं तुम्हाला थोडं दिसायला असं तेवढं मार्किंग प्रॉपर दिसणार नाही, पण तुम्ही या मापाने जर केलं तर प्रॉपर ते बनेल. तरी मी जवळून दाखवते एकदा झाल्यानंतर. हे बघा, असे चौकोन तयार केलेले आहेत, बघू शकता, मी जवळून दाखवते. ठीक आहे, आता काय करायचंय या चौकोनवर, म्हणजे हे जे पूर्ण चौकोन तयार केले आहे तर मी पहिले काय करणार, ही पूर्ण ही एक लाईन, ही दुसरी लाईन, ही तिसरी, चौथी, पाचवी, अशा पूर्ण लाईनला मी अशा शिलाई करून घेणार. या लाईनवर प्रॉपर शिलाई यायला पाहिजे. या लाईन झाल्यानंतर परत मी यावरती या सगळ्या लाईनवरती शिलाई करून घेणार पूर्ण, जेणेकरून आपली एक चेक्सची डिझाईन यावरती तयार होईल. तर मी आता याच्यावरती पूर्ण शिलाई करून घेते. जे चौकोन आपण केले होते त्यावरती शिलाई करून घेतलेली आहे पूर्ण, जेवढे पण लाईन्स आपण म्हणजे मार्किंग मी केल्या होत्या. तर बघू शकता आता ही डिझाईन तयार झालेली आहे, हे बघा. ठीक आहे, आता काय करायचंय, मी ही काठपदराची लेस घेतली आहे. आता ह्या पूर्ण चौकोनाला ही लेस लावायची आहे, पण ही लेस सरळ नाही लावायची, याला प्लेट्स बनवून आपल्याला लेस लावायची आहे. तर ही जी कुयऱ्यांची बाजू आहे, आता याला कुयरे आहेत, ही कुयऱ्यांची बाजू मी आत साईडला घेणार आहे. जसं आता आता अशी मी लेस ठेवली आहे. ही एक फोल्ड असा मोठा फोल्ड घ्यायचा याचा, म्हणजे जेणेकरून अशी पूर्ण प्लेट्स दिसायला पाहिजे अशी. त्यानंतर परत हा तेवढाच फोल्ड, म्हणजे हे जे आपले फोल्ड आहेत हे बरोबर एकसारखे अशी यायला पाहिजेत. तर असे करत करत पूर्ण हे फोल्ड द्यायचे आहेत. आणि ही जी डिझाईन आहे कुयरीची, जेणेकरून ही कुयरीची डिझाईन अशी इथे येईल पूर्ण चौकोनाला आतमध्ये. आणि इथे इथे पाव इंचावरती अशी शिलाई देत देत ह्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि जोडत जायच्या आहेत. तर मी आता ह्या पूर्ण प्लेट्स पाव पाव इंचावरती इथे शिलाई करून अशा जोडत जाते एकसारख्या अशा पूर्ण प्लेट्स मी आता ह्या करून घेते. तर अशा प्रकारे बघा मी प्लेट्स टाकून ही लेस लावून घेतलेली आहे. बघा किती छान सुंदर असं पाटकवर दिसत आहे. तर अशा प्रकारे मी हे पाटकवर तुम्हाला शिकवलं आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि लगेच बनतं, दहा ते पंधरा मिनिटात हे बनतं. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला हे पाटकवर कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे. आणि मेजरमेंट्स जे काही आहेत म्हणजे मापं, आता तुम्ही जेवढा चौकोन घेणार त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच मार्जिन ॲड करा, कितीही म्हणजे कुठला पण घ्या तुम्ही, चौदा बाय चौदा, सोळा बाय सोळा किंवा कुठला पण कोणतंही माप जरी तुम्ही घेतलं सम सम प्रमाणातलं जे काही असतं म्हणजे चौदा सोळा अठरा असंच मापं असतात कारण चौरंगाचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त दीड इंच मार्जिन ॲड करायची आणि असं सुंदर हे पाटकवर तयार होतं. तर कसं वाटलं हे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अजून नवीन नवीन व्हिडिओज मी घेऊन येणारच आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.